मित्र, गाव कुठलं तुमचं?
गुजरात.
गुजरात. इकडे किती वर्ष झाले आले?
जन्मच इकडे.
जन्म तिकडे. तुझं वय किती आता?
माझं अठरा.
या वर्षी पाऊस कमी आहे, तर तुमच्या एवढ्या गाया आहेत, यांना चाऱ्याचं काय करणार?
चारा भेटतोय.
हे असं वाळलेला ऊस,
नाही, ते जळालेले.
जळालेला ऊस. किती माणसं आहेत तुमची?
मस्त माणसं.
किती कुटुंबात किती माणसं आहे?
सात सात आठ.
इथं रेशनिंग मिळतं तुम्हाला? रेशनिंग?
नाही ना.
पाण्याची काय सोय?
पाणी आहे खालची विहिरीचं.
सगळ्या किती म्हशी आहेत
आहे वीस पंचवीस.
आणि गाय किती? पंचवीस गाई. दूध किती जातं?
दूध आता नाही एवढं, गाईचं आहे वीस न म्हशीचं वीस पंचवीस म्हशीचं.
तुमचं मूळ गाव कुठलं?
मूळ गाव सुरेंद्रनगर, गुजरात.
गुजरातमधलं. जुन्नर तालुक्यामध्ये तुमची अशी लोक किती आले असतील रे
मस्त आहे.
अंदाजे?
अंदाज सांगता नाही येत एवढं.
तुमची सोयरी कुठं गावालाच का? इकडे नाही. तुमचे लहान भाऊ शाळा वगैरे शिकतात का?
हा.
इथं लाईटची काय व्यवस्था?
लाईट आहे ना, अर्ध्यांना आहे ना अर्ध्यांना नाही असं.
आकडा टाकायचा मग?
नाही नाही, जमीनवाल्या देतात.
बरं बरं ठीक.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.